सूर्य माझ्या बोलण्याचा पण घे. सप्तरंग असतात. सूर्या सूर्यापासून निघालेले जे सात रंग असतात त्या सात रंगाचं एकत्रीकरण होऊन कोणकोणते असतात सात रंग कोण सांगेल? निळा, बरोबर. अजून अजून हा हा ओरडू नका. असे सात रंग असतात. हे सात रंग जर एकत्रित आले तर त्यापासून पांढरा रंग तयार होतो. हे आकाशामधले जे सात रंग आहेत, सूर्यापासून निघणारे जे किरण आहेत त्यापासून आपल्याला हे सात रंग मिळतात. हे सात रंग जर एकत्रित आल्यानंतर आपल्याकडं जो पांढरा प्रकाश दिसतो तो अशा प्रकारे आपल्याला दिसतो. पहा इथं हे भिंगरीवर या न्यूटन्स तबकडी, न्यूटनची तबकडी म्हणतात, न्यूटन्स डिस्क. तर अशा प्रकारे हे सात रंग हे तुम्हाला या ठिकाणी आढळून येतात. बघा, म्हणजे सात रंगाचा प्रकाश एकत्रितरित्या आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सप्तरंगातून पांढऱ्या रंगाची निर्मिती झाली. या ठिकाणी मी काय केलेलं आहे, बॅटरीचा वापर केलेला आहे आणि बॅटरीच्या द्वारे मोटर फिरवली जाते. एका चकतीवर सात रंग आखलेले आहेत आणि या सात रंगाच्या माध्यमातून हे तुम्हाला एकत्रितरित्या प्रकाश आल्यानंतर तुम्हाला सात रंगाचा एकत्रित हा पांढरा रंग चकती फिरल्यानंतर पांढरा रंग हा दिसतो. लक्षात आलं का?
अभ्यास थांबली एका जागी.
तर आकाश अवकाशामध्ये किती रंग आहेत?
सात.
हा, सात रंगाचं एकत्रीकरण आल्यानंतर पांढरा रंग हा दिसतो. लक्षात आलं का? ओके.